आज विधिमंडळामध्ये मराठा आरक्षणासंदर्भातलं जे विधेयक मंजू- एकमताने मंजूर झालेलं आहे, ही मोठी समाधानाची आणि आनंदाची बाब आहे. महायुतीने घेतलेला हा निर्णय हा एकमताने पारित होत आहे. या अगोदरही झाला होता आणि आज एकमतानेच होत आहे. याबद्दल आम्ही सर्व अतिशय समाधानी आहोत. बऱ्याच दिवसापासून चाललेलं आंदोलन, उपोषण, मोर्चे याचा गो शेवट गोड होतो आहे, ही अतिशय आनंदाची बाब आहे. आणि मला वाटतंय की दहा टक्के आरक्षण हे आज दिल्यामुळे, आणि अर्थातच अहवाल मी पाहिलेला नाही, पण अहवालाच्या मधल्या असलेल्या तरतुदी लक्षात घेता, मराठा समाजाचं मागासले पण लक्षात घेता, यातून निश्चितच की आरक्षण निश्चित टिकेल आणि मराठा समाजाच्या ज्या अपेक्षा आहेत त्या निश्चित पूर्ण झाल्याशिवाय आज हा आनंद व्यक्त आपण पाहत जल्लोष मोठ्या प्रमाणात होत आहे, ही आनंदाची आणि समाधानाची बाब आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी, उपमुख्यमंत्री नरेंद्र फडणवीस देवेंद्र फडणवीसजी आणि आपले अजित पवारजी या सर्वांच्या या संयुक्त प्रयत्नातून हा प्रश्न आज मार्गी लागला, ही आनंदाची बाब आहे.
सर, तुमच्या जुन्या सहकाऱ्यांनी आरोप केलाय, हे फसवं आरक्षण आहे, हे टिकणार नाही.
पण तुम्ही अनेक वर्ष या समी- समितीचं अध्यक्षपद सुद्धा भूषवलेलं होतं. तुम्हाला त्यातला खाचखळगे अनेक माहिती आहे. विरोधक असं म्हणतायत की आज आज जे दिलेलं आरक्षण आहे ते सुद्धा टिकणार नाही असं त्यांचं.
असं आहे की त्यातला ठीक आहे, आता असं आहे की विरोधी पक्षांनी प्रशंसा सरकारची करावी या असं काही अपेक्षित नाहीच आहे. आणि त्यामुळे माझं मत आहे की सुप्रीम कोर्टाने दिलेला जो निर्वाळा मागच्या काळातला होता त्यातल्या अडचणी बहुतांश याच्यामध्ये या त्यातून मार्ग काढला गेला असावा. मी अजून ते काही डिटेल्स मी पाहिलेले नाही आहेत, परंतु यातून मार्ग त्याच्यामध्ये निघाला असावा म्हणूनच हे विधेयक विधानसभेमध्ये आज मांडलं गेलेलं आहे.
तुमचे जुने पूर्वीचे मित्र विजय वडेट्टीवार असं म्हणतायत की मराठा समाजाची सरकारने फसवणूक केलेली आहे. आम्ही जर सभागृहात जर या विधेयकाला पाठिंबा दिला नसता तर इतर जे काही मराठा समाजाचे कार्यकर्ते किंवा जनता आहे आम्हाला नावं ठेवली असते, मात्र हे आरक्षण टिकणार नाही.
ते प्रश्न असा आहे की मुद्दा एवढा आहे, एखादं चांगलं गोष्ट होत असताना तिला अपशकुन कोणी करू नये, ज्या अर्थी एक मताने आपण पास करताय, मग विषय राहिला कुठे?